स्वागत आहे आपल्या सर्वांचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपण एक महत्त्वाचे रिक्रुटमेंट जे आहे त्याच्याबद्दल माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र शासन नोंदणी व मुद्रांक विभाग, रजिस्ट्रेशन अँड स्टॅम्प डिपार्टमेंटमध्ये नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय, तळमजला, नवीन प्रशासकीय इमारत इमारत विधान भवन समोर, पुणे. म्हणजे पुण्या विभागाकरता ही रिक्रुटमेंट आहे. आणि या रिक्रुटमेंटकरिताची भरती जी आहे, पात्रता आहे ती फक्त दहावी पास आहे आणि group D D group D या याच्यामध्ये वेतन श्रेणीतले आहे. आणि जे विद्यार्थी समजा दहावी पास झाले असतील आणि त्यांना नुकताच त्यांना जॉब ताबडतोब जॉब पाहिजे, अशा विद्यार्थी जे आहेत हे यांना ताब अर्ज करून ताबडतोब तिथं हा जॉब मिळू तिथं शकतात. तर आपण डिटेलमध्ये एक वेळ जाहिरात बघून घेऊया आणि शक्य असेल तर तुम्ही सर्वजण तिथं अप्लाय करा. चांगली जॉब म्हणजे अपॉर्च्युनिटी राहते. ठीक आहे. महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग यांच्याकडील शासन निर्णय क्रमांक दिले निर्णय क्रमांक दिनांक चार मे दोन हजार बावीस, महाराष्ट्र शासन सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय क्रमांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार बावीस, महाराष्ट्र शासन महसूल विभाग यांच्याकडे पत्र क्रमांक हे आस्था जे काही क्रमांक असेल त्या क्रमांकानुसार, ठीक आहे. तर हे क्रमांक दिले आहेत. अभित तरतुदी आणि निर्देशानुसार नोंदणी व मुद्रांक विभागात गट ड शिपाई संवर्गाची नोंदणी व मुद्रांक विभागाकडील सरळ सेवेने भरावयाची रिक्त पदांची भरती करता प्रस्तुत जाहिरातीत नमूद केल्याप्रमाणे शैक्षणिक अर्हता व इतर बाबींची पूर्तता करणाऱ्या पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर शिपाई या पदाकरिता कमीत कमी दहावी पास एक पात्रता आवश्यक असते, शैक्षणिक पात्रता आवश्यक असते, ज्याकरता हे ऑनलाईन अर्ज मागवण्यात येत आहे. ठीक आहे. सरळ सेवेने भरावयाच्या पदाकरिता W H T T P S I B P S online dot I B P S dot in J I G R C S B B twenty five या संकेतस्थळावर अधिकृत अर्ज मागवण्यात येत आहेत. उमेदवारांनी W W W dot I G R Maharashtra dot G O dot in या नोंदणी या नोंदणी महानिरीक्षक मुद्रांक नियंत्रक महाराष्ट्र राज्य पुणे या संकेतस्थळावर उपलब्ध असलेली सविस्तर जाहिरात वाचून त्याप्रमाणे विविध विविध विहित मुद्रित अर्ज सादर करावेत. ऑनलाईन भरल्या अर्जाव्यतिरिक्त इतर कोणत्याही प्रकारचे अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. म्हणजे हे ऑनलाईन अर्ज पद्धती करायची आहे, ऑफलाईन वगैरे काही राहणार नाही. आणि वेबसाईट जी आहे ती आहे कोणती, W W W dot I G R Maharashtra dot G O dot in या वेबसाईटवर आपली ही जी ॲड जी आपण वाचता वाचतोय ही ॲड त्याच्यावरती उपलब्ध आहे. तिथून आपण ते हे ॲड डाउनलोड करायची आणि मग त्या ॲड या ॲड पद्धतीने जे आहेत आपण तो अप्लाय तिथं करायचं. तर यातला आपण ऑनलाईन मोडमध्ये अप्लाय करायचं आहे. त्या जे महत्त्वाचे पॉईंट जे आहेत ते आपण इथं बघून घेऊया. ठीक आहे.
तर सर्वात अगोदर महत्त्वाचं, ऑनलाईन पद्धतीने नोंदणी सुरुवात जी आहे म्हणजे फॉर्म भरण्याचा दिनांक आहे बावीस एप्रिल दोन हजार पंचवीसपासून अर्ज करण्यास सुरुवात झाली आहे. तर दिनांक दहा मे दोन हजार पंचवीसपर्यंत आपण हा अर्ज करू शकतो. ठीक आहे. आणि फीज भरणे पण त्या दिवसापर्यंत करू शकतो. आणि परीक्षा जी आहे परीक्षेसाठी ऑनलाईन प्रवेशपत्र उपलब्ध होण्याचा दिनांक म्हणजे हॉल तिकीट जे आहे ते आपल्या एक्झामच्या सात दिवस अगोदर तिथं उपलब्ध होईल. त्यामध्ये आपल्या त्या मेलवर तुम्हाला मेसेज किंवा येईल त्या पोर्टलवरती. ठीक आहे. आता आता याच्यापैकी आपण जे तुम्ही एक वेळ याच्यातून ॲड डाउनलोड करून गो थ्रू हो जा नंतर, तर मी तत्पूर्वी आपण जे महत्त्वाचे टॉपिक जे आहेत त्या पाहणार आहोत. तर बघा, सेंटर जे एक्झाम सेंटर एक्झाम सेंटर हे असतील. याच्यामध्ये मग तुमचं तिथं अहिल्यानगर, अकोला, अमरावती, बीड, भंडारा, चंद्रपूर, संभाजीनगर, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे है ना, नागपूर, नांदेड, नंदुरबार, नाशिक, परभणी, पुणे, सांगली, सातारा, सिंधुदुर्ग, सोलापूर, यवतमाळ हे सर्व काय असतील याचे एक्झाम सेंटर असतील. आणि परीक्षा फी जे आहे खुल्या प्रवर्गाकरिता उमेदवारासाठी एक हजार रुपये फी आहे, मागासवर्गीयकरता नऊशे रुपये आहे, अनाथकरता नऊशे रुपये आहे. ठीक आहे. आणि माजी सैनिक, दिव्यांग, माजी सैनिक यांच्यासाठी परीक्षा शुल्क माफ राहील. ठीक आहे, एक्स करता माफ राहील. आणि फक्त ऑनलाईन पद्धतीनेच परीक्षा शुल्क स्वीकारले जाईल. ठीक आहे. उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच ते राहतील, म्हणजे काय चार्जेस ते बँकचे तिथं राहतील. आणि ही कशी आहे, नॉन रिफंडेबल आहे. परीक्षा शुल्क भरल्यावरची ऑनलाईन पाल्याची पावती प्रत ही ऑनलाईन पद्धतीने केलेल्या अर्जाच्या प्रतीसोबत कागदपत्रांच्या तपासण्यावेळी सादर करणे आवश्यक आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही फीज पेमेंट करसाल तेव्हा त्याची पण तुम्हाला ते पावती जी आहे तुम्हाला ती एक तर प्रिंटआउट करून ठेवावं लागेल किंवा पी डी एफ करून ठेवावं लागेल अर्ज. आणि तो जेव्हा आपण समजा सिलेक्शन पास झालं, पास झाल्यानंतर तुम्हाला तिथं मागितल्या जाऊ तिथं शकते किंवा ते आवश्यक आहे. ठीक आहे. उमेदवारी अर्ज भरापूर्व हे जाहिरात वाचून घ्या ते पूर्ण, तर आपण डिटेलमध्ये जे आहे ते आपण पाहू. ठीक आहे. आणि जर समजा तुम्हाला काही जर प्रॉब्लेम असेल याच्याबद्दल तुम्ही या टोल फ्री नंबरवर तुम्ही तो कॉल करू शकता, अठरा zero zero triple two three six six किंवा अठरा double zero one zero three four five six six या हेल्पलाईनवर तुम्ही काही क्युरी असेल तुम्ही साडेनऊ ते सहाच्या दरम्यान तुम्ही कॉल करू शकता याच्यामध्ये. आणि फी जी आहे फी भरण्यासाठी दिनांक बारा पाच वेळ पर्यंत मुदत राहील. म्हणजे फी भरण्याकरता जे आहे आपण जे आहे तुम्ही बारा मेपर्यंत रात्री बारा वाजेपर्यंत हे करू शकतो. ठीक आहे. तर काय ते बघा, वयाच्या पुराव्यासाठी आपल्याला जो आहे एस एस सी परीक्षा उत्तीर्ण प्रमाणपत्र त्याचं जे बोर्ड सर्टिफिकेट असेल ते तिथं चालतं त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर आणखी बघा आपण कोणत्या कोणत्या स्टेप आहे त्याच्या अर्ज करण्याच्या कोणत्या कोणत्या स्टेप आहेत. पहिली स्टेप कोणती आहे, प्रोफाईल निर्मिती करायची आहे, दुसरी अर्ज जर करायचा आहे आणि शुल्क भरायचं आहे. ही स्टेपमध्ये आपल्याला करायचं आहे. ठीक आहे. अर्ज कोणत्यासाठी करायचा आहे तर I B P S dot I B P S dot in I slash I G R C S F E B twenty five या संकेतस्थळावर आपल्याला जाऊन अर्ज करायचा आहे.
आणि तिथं नवीन वापरण्याकरता click here for new registration करून पूर्ण फॉर्म भरायचा किंवा त्याच्याबद्दल जे आहे तुम्ही एखाद्या नेट कॅफेवर गेल्यानंतर ते पूर्ण भरतात किंवा एखादा जर तुम्ही आणखी तुमचा व्हिडिओ पाहिला तेव्हा तुम्हाला पण समजतं ते मी फॉर्म भरल्यानंतर. तर आणखी आपण काही डिटेलमध्ये बघूया काही दिलं आहे इथं. साईन वगैरे तुम्हाला ते एखाद्या पांढरा पे पेजवरती काळ्या बॉल पेनने साईन करायची आहे आणि ते कोणतं करायचं आहे. ठीक, हे सर्ववरती परीक्षा शुल्क जे आहे ही ऑनलाईन जे आहे डेबिट कार्ड, रुपे कार्ड काय याच्या पूर्ण भरायची आहे आणि ही फी जी आहे ही जनरली नॉन रिफंडेबल असते. ठीक आहे, काय म्हणते इथं फोटो अपलोड करताना, ठीक आहे, फोटो तिचा फोटो स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. रुंदी राम दिले तिने चार पॉईंट पाच, तीन पॉईंट पाच आणि त्याची डायमेन्शन फोटोचे आणि हलक्या रंगाचे शक्यतो पांढऱ्या पार्श्वभूमीच्या विरुद्ध घेतलेले असावे, म्हणजे बॅकग्राऊंड पांढरे असावे. टोपी आणि गळा चष्मा स्वीकार्य नाही, टोपी किंवा काही घालू नका फोटो काढताना. आणि हे त्यांनी दिलं जनरली जे बाकीच्या एक्झाम जे असतात त्या इथे काय म्हणतात, काळ्या शाईचा पेनाने पांढऱ्या कागदावर स्वाक्षरी करावी लागेल, स्वाक्षरी कॅपिटल लेटरमध्ये असता कामा नये. आणि हे ज्याचे पिक्चर दिलेलं आहे या पिक्चरवर काय आहे, साईज किती पाहिजे, दहा के बी ते वीस के बीच्या दरम्यानच्या मनामध्ये पाहिजे. ठीक आहे, हे सर्व ॲड जे आहे एक चांगली भरती आहे. आणि जे समजा असे आपले भरपूर जे विद्यार्थी असतात I T आयमध्ये की जे दहावी पास झाले येतात आणि त्यांना ताबडतोब जॉबची आवश्यकता असते, तर त्या जॉब करण्याकरता तिथं ताबडतोब अप्लाय करून या जॉब मिळू शकतो. चांगला जॉब आहे, वीसच्या वीस हजाराच्या वर पेमेंट येणार आहे जनरली. वय, शैक्षणिक अर्हता, मागासवर्गीय, नॉन क्रिमिनल, दिव्य प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त खेळाडू हे स्पष्टपणे निर्विवादपणे दावा करणे आवश्यक आहे. म्हणजे जर आपल्याला समजा जर याचा आरक्षण घ्यायचं असेल, तुम्ही जर त्या असाल तुम्हाला त्या अर्जामध्येच लिहावं लागेल मागासवर्गीय, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र, दिव्यांग, महिला, जे काही आरक्षण असेल त्याच्यावर. ठीक आहे, तर पुन्हा आपण खाली जाऊया, बघू आणखी. ठीक आहे, तर कोणते कोणते आपल्याला अर्ज लागतात नंतर त्या अर्जाची माहिती बरोबर असल्यास स्वयंघोषणापत्र, शैक्षणिक अर्जा पुरावा, दहावीचे मार्कशीट वगैरे, वयाचा पुरावा, आर्थिकदृष्ट्या पुरावा, राखीव प्रवाह नॉन क्रिमिनल, पात्र दिव्यांग सर्व पात्र सैनिकाचा पुरावा, खेळाडूंसाठी स्पोर्ट्स सर्टिफिकेट वगैरे, अनाथसाठी ज्याचा पुरावा, महाराष्ट्र डोमेसियल है ना. हे पण काय महाराष्ट्र कर्नाटक सीमा भागातील महाराष्ट्र शासनाने दावा के सांगितलेल्या आठशे पासष्ट गावातील मराठी भाषिक उमेदवारांना सक्षम प्राधिकारी दाखला, विवाहित स्त्रियांच्या नावाबद्दलचा पुरावा, मराठी भाषेचे ज्ञान असल्याचा पुरावा, लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, पदव्युत्तर आहे ना पत्र, हे सर्व इथं आवश्यक आहे. ठीक आहे, आता परीक्षा ज्या आहे ना आता परीक्षा हॉल तिकीट करता वेगवेगळ्या लिंक नवीन लिंक ही या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात येईल. नवीन लिंकवर परीक्षा किमान सात दिवस अगोदर त्याच्या प्रोफाईलद्वारे उपलब्ध करण्यात येईल. हॉल तिकीट त्याच्या ह्याच्यामध्ये त्यांच्या संकेतस्थळावरून ते काढून घ्यायचे. ठीक आहे. आणि त्याची जी प्रवेशपत्राची प्रिंट आहे ते आपण जनरली जे सोबत घेऊन जातो त्यासोबत एखादा ओळखीचा पुरावा जो आहे तो आपण तो सोबत असणे आवश्यक आहे. जनरली काय जे त्याच्या त्यांनी इथे हे दिले आहेत प्रोसेसबद्दल, परीक्षा केंद्र कसं आहे बद्दल, याच्यामध्ये कोणत्या प्रकारचा बदल होणार नाही किंवा काहीच्यामध्ये. आता आवश्यक शैक्षणिक अर्हता हे एक महत्त्वाचं आहे की आपल्याला नेमकं काय पाहिजे. शैक्षणिक अर्हता जी आहे पुढीलप्रमाणे म्हणजे का किमान माध्यमिक शाळांत परीक्षा म्हणजे एस एस सी म्हणजे दहावी हा किमान पास असावा. वेतन श्रेणी एस एक पंधरा हजार ते सत्तेचाळीस सहाशे अधिक नियमानुसार अजून होते म्हणजे पंधरा हजार ह्याचा बेसिक होईल. या पंधरा हजार सध्या जर म्हटलं समजा आपण तर डी ए हा डी ए जवळपास सध्या आपला महाराष्ट्र शासनात सध्या त्रेपन्न टक्के आहे. ठीक आहे. पंधराच्या पुन्हा त्रेपन्न टक्के घेतील म्हणजेच साडेसात हजार रुपये झाले पन्नास टक्के प्लस किती त्याचे आणखी सहा हजारशे रुपये जवळपास तुमचे आठ आठ हजार रुपये जवळपास म्हणजे पंधरा आठ किती तेवीस हजार रुपये समजा हेच झाले. पुन्हा तुमचा एच आर ए वगैरे हे समजा सर्व पकडून चला तुम्ही अंदाजे तुम्ही याचा पगार जो आहे हा पगार कमीत कमी पंचवीस हजाराच्या वरती हा याचा पगार तर असणार आहे. ठीक आहे. शिपाई पदासाठी परीक्षा स्वरूप दर्जासोबत स्पष्ट देण्यात आहे. शिपाई ऑनलाईन पद्धतीने परीक्षा जी आहे शिपाई पदाकरता ऑनलाईन पद्धतीने परीक्षा घेतली जाईल. नोंदवून ठेवा, हे परीक्षा कशी आहे ऑनलाईन पद्धतीने आहे. ज्या पद्धतीने आपली I T आयची सी बी टी होईल त्या पद्धतीचं समजायचं स्थगित राहते त्यामध्ये. विविध करण्याच्या त्याच्या म्हणजे दहावी पास परीक्षा पद्धतीने किती राहतील. आता याचं स्वरूप बघा. ऑनलाईन पद्धतीने परीक्षा वस्तुनिष्ठ बहुपर्याय म्हणजेच एम सी क्यू असणार आहे आणि प्रत्येक प्रश्नात दोन गुण असणार आहेत. शंभर प्रश्नासाठी एकूण दोनशे गुण असणार आहे, परीक्षा घेणार आहेत आणि एकशे वीस मिनिटं वेळ आहे त्याला आधी म्हणजे शंभर प्रश्न एकशे वीस मिनिटं येतात. गुणवत्ता आहे म्हणजे आता किमान पाच होण्याकरता किती पाहिजे, पंचेचाळीस लागतात. ठीक आहे. ऑनलाईन परीक्षा घेण्यात येत असल्यामुळे परीक्षेची प्रश्नपत्रिका किंवा उत्तरपत्रिका याची प्रत उमेदवार मिळणार नाहीत, बरोबर आहे. ठीक आहे. ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येणाऱ्या परीक्षेची उत्तरपत्रिका फेर तपासणी करण्यात येणार नाही. याबाबत उमेदवार कोणत्या प्रकारची नोंदणी महानिरीक्षक अथवा संपर्क साधू नये, म्हणजे पुन्हा रिचेकिंग वगैरे त्यांनी काही असं होणार तर नाही याच्यामध्ये. ठीक आहे. परीक्षेचे वेळापत्रक जे आहे तुम्हाला ते सादर केलं जाईल. आता आपण याच्या काही आणखी बघा समोर काय त्यांनी. ठीक आहे. तर ही जी त्याची किमान वयोमर्यादा म्हणजे कमीत कमी वर्ष अठरा पाहिजे आणि कमाल जे आहे खुल्या वर्गात अडतीस, बाकीचे जे असतात आपले ओबीसी वगैरे यांना त्रेचाळीस आणि एस सी एस टी किंवा दिव्यांग जे काय असतील भूकंप वगैरे यांना सर्व तर पंचेचाळीस आणि खेळाडू त्रेचाळीस ते यात म्हणजे कमीत कमी अठरा आणि मॅक्झिमम समजा पस्तीस आणि ज्यांना आरक्षण असेल त्यांना थोडंसं प्लस पॉईंट इथं दिला आहे त्यांनी.
ठीक आहे. आता आपण आणखी थोडं खाली जाऊ, बघूया चॅटमध्ये काय झालं आणखी पुन्हा. तर एक भरपूर चांगली ही म्हणजे संधी आहे ज्यांचं किमान शिक्षण दहावी झालं आहे त्यांचं. आता हे बघा, त्यांनी इथं जे दिलं आहे त्यांनी इथं प्रत्येक कास्ट करता जे आहे त्यांनी दिलं आहे बघा इथं अनुसूचित जाती एकूण पद आहेत एकोणतीस, त्यापैकी राखीव मुलं तिथं दहा सर्वसाधारण, महिला करता नऊ, माजी सैनिकाला चार आणि इथं प्रावीण्यप्राप्त प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त आणि याच्याकरता हे त्यांनी दिलं एकूण आहेत एकोणतीस जागा. ठीक आहे. अनुसूचित जातीकरता तेरा, विमुक्त जातीकरता सात, भटक्या जमाती झिरो, म्हणजे एन टी बी करता यांनी एकही जागा याच्यामध्ये नाही आहे यांनी. ठीक आहे. But N T C, N T D, O B विशेष मागास प्रवर्ग आणि ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस आणि इथे पूर्ण याच्याकरता बायफर्गेशन जे आहेत ते कास्ट दिले आहेत आणि एकूण जे जागा आहेत त्या आहेत दोनशे चौऱ्याऐंशी. तर एक चांगली संधी आहे. जे विद्यार्थी समजा सर्वच ज्यांनी समजा सध्या दहावीमध्ये अस दहावी परीक्षा झाली असेल, पास झाले असेल किंवा जे असे खूप सारे विद्यार्थी असतात की ज्यांनी शिक्षण सोडून दिलेलं आहे पण सध्या त्यांना असं काही म्हणजे अपॉर्च्युनिटी नाही तर अशा विद्यार्थ्यांकरता एक सुवर्ण संधी आहे की जे विद्यार्थी ह्या अर्ज या जागेला या भरतीला अर्ज करू शकतात आणि दहा मे पर्यंत लास्ट तारीख आहे. जर तुम्ही जर कास्टमध्ये असाल तुम्हाला O B C, N T, V J वगैरे असाल तुम्हाला नॉन क्रिमिनल आवश्यक आहे. नॉन क्रिमिनल काढून घ्या आणि हा अर्ज तुम्ही भरून टाका. हजार रुपये फी आहे ओपन वाल्यांकरता आणि राखीव कास्ट करता किंवा याच्याकरता नऊशे रुपये आहे. आणि जर माग हे असतील एक्स आर्मी असतील त्यांना फीज वगैरे काही तिथं नाही याच्यामध्ये. तर एक सध्या जे आहे तात्पुरती एक विशेष म्हणजे जर एक संधी आहे, जॉब चांगली संधी आहे, कमी ज्यांचं शिक्षण असेल, दहावी पास असेल, दहावीच्या पासवरती तुम्ही हे नक्की इथं जॉईन करू शकता. किंवा उच्च शिक्षित जे असतील त्यांनी ता तात्पुरता एखादा जॉब जो आहे हा मिळून हा जॉब करण्यामध्ये काही हरकत नाही आहे. पंचवीस हजार रुपयाचं स्टार्टिंग पेमेंट जे कमीत कमी असणार आहे. तर आपण इथं हा व्हिडिओ जे आहे तिथं थांबूया आणि आशा करतो की सर्व जे विद्यार्थी असतील तुम्ही इथं अप्लाय करा आणि एक गव्हर्नमेंट जॉब जे आहे गव्हर्नमेंट याच्यामध्ये तुम्ही इथं जॉब तिथं मिळून नक्की मिळू शकता. Thank you. आपण इथं थांबूया.